दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला या चातुर्मासामध्ये, या 4 महिन्यामध्ये 21 दिवस आपल्याला एक सेवा करायची आहे. ही सेवा का करायची आहे, सेवा कोणती करायची आहे, सेवा कशा पद्धतीने करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. या 4 महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये आपल्याला ही सेवा कधीही 4 महिन्यामध्ये करू शकता. ही सेवा प्रथमतः लक्षात घ्या, महिला, पुरुष, कॉलेजची मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकता. ही सेवा आपण आपल्या घरामध्ये करू शकता, देवघरासमोर बसून करू शकता किंवा विशेष अशी मांडणी आहे ती मांडणी करून देखील आपण ही सेवा करू शकता. ही जी सेवा आहे ही सेवा आपण सर्वप्रथम लक्षात घ्या संकल्पयुक्त देखील करू शकता किंवा संकल्प जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा एकदा करायची असेल तर एकदा करू शकता. पण जे तुम्हाला अडचण आहे आणि त्या अडचणीसाठी जर तुम्ही करणार असाल ही सेवा तर अवश्य आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे याविषयी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे. सर्वप्रथम उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अक्षदा फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. मी आजपासून या या दिवसापासून, म्हणजे जर तुम्ही आजपासून सुरुवात करणार असाल तर मी आजपासून ही सेवा करणार आहोत, तर ही सेवा 21 दिवसाची मी करत आहोत आणि ही निर्विघ्नपणे पार पडू दे. आपले नाव बोलायचं आहे, आपलं गोत्र बोलायचं आहे, सेवा सांगायची आहे किती दिवसाची करणार आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा सकाळी करू शकता, दिवे लागण्याच्या वेळेला करू शकता किंवा रात्री 12 वाजता करू शकता. ज्या वेळेला आपण सेवा करतोय त्यावेळेला नक्कीच आपल्याला आंघोळ करायची आहे हे लक्षात घ्या. ही सेवा तुम्ही विशेष मांडणी करून करणार असाल तर एक चौरंग घ्या, त्या चौरंगावरती स्वच्छ वस्त्र अंथरा पांढऱ्या रंगाचे, त्याच्यावर तुमच्याकडे जर बालाजींचा जर फोटो असेल तर बालाजींचा फोटो ठेवा किंवा भगवान विष्णूंची फोटो ठेवला तरी काही हरकत नाही आणि जर नसेलच तर देवघरासमोर बसून ही सेवा केलात तरी काही हरकत नाही. जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर दिवा आणि अगरबत्ती लावायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे आणि शक्यतो करून स्वच्छ कपडे घालण्याचा प्रयत्न करा. स्वच्छ कपडेच आपल्याला घालायचे आहेत आणि ही सेवा करायची आहे.
आता ही सेवा आपण काय करायची आहे तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा संस्कृत किंवा मराठीमध्ये आपण पठण करू शकता. आता ही सेवा करत असताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे आज 21 वेळा, उद्या 21 वेळा, परवा दिवशी 21 वेळा, असं आपल्याला रोज 21 वेळा हे स्तोत्र पठण करायचं आहे. असं 21 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. महिलांनी मासिक धर्म येऊन गेल्यानंतर ही सेवा करायला हरकत नाही. सलग 21 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. 4 महिन्यामध्ये कुठल्याही 21 दिवसामध्ये ही सेवा तुम्ही करू शकता. आता ही सेवा आपल्याला का करायची आहे बघा, आर्थिक जर चणचण असेल, आर्थिक बाब तुमची कमी असेल, आर्थिक गोष्ट चांगली नसेल तर या गोष्टीसाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कर्ज जर असेल तुमच्यावरती तर ते कर्ज नील होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. घरामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला जर आर्थिक कमतरता भासत असेल, आलेला पैसा टिकत नसेल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा आर्थिक साठी आहे आणि आपल्या जर व्यवसाय किंवा उद्योगधंदे काहीही तुमचे कुठे तुम्हाला नोकरी लागत नाही, तुमचं प्रमोशन होत नाही किंवा तुमचे पगारवाढ होत नाही, यासाठी तुम्ही अवश्य ही सेवा करा. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास हा अखंड राहतो आणि म्हणूनच आपल्याला या चातुर्मासामध्ये अवश्य भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आणि ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय सेवा आहे, अतिशय उत्तमाची सेवा आहे. या सेवेने बरेच असे विलक्षण अनुभव देखील बऱ्याच जणांना आलेले आहेत आणि याची प्रचिती देखील बऱ्याच लोकांनी घेतलेली आहे. जर तुम्ही रात्री 12 वाजता ही सेवा करणार असाल तर 11:45पर्यंत आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. पठण करताना मोठ्याने पठण करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेला आपण वाचनासाठी बसणार आहोत त्यावेळेला देवघरासमोर बसून जर करणार असाल तर दिवा लावा, एक अगरबत्ती लावा आणि वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण 21 वेळा करायचं आहे. 21 दिवस असं करायचं आहे आपल्याला. रोज 21 वेळा रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ही सेवा जर तुम्ही केलात तर नक्कीच तुमची जी काही आर्थिक बाब आहे ही नक्कीच तुम्हाला सुधरेल आणि जर तुम्हाला काही अडचणी असतील कर्जासंबंधित या देखील तुमच्या नक्कीच सुटतील. फक्त तुम्हाला जर ही संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर संकल्प मात्र तुम्ही आधी करा आणि मग ह्या सेवेला सुरुवात करा. ही सेवा शक्यतो रात्री 12 वाजता केली जाते, पण जर तुम्हाला 12 वाजता शक्य नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने ही भगवान विष्णूंची सर्वात प्रभावी सेवा या मासामध्ये अवश्य 21 दिवसाचा संकल्प करून सर्व सेवेकरांनी करावा. ज्यांना आर्थिक अडचण आहे, आर्थिक बाब सुधारण्यासाठी किंवा कर्ज नील होण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ही आवर्जून उच्च कोटीची सेवा करायची आहे.
स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.